अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होताच नांदेडकर झाले रामभक्तीत तल्लीन. त्या अनुषंगाने नांदेड येथे महावीर चौक हनुमान मंदिर येथे रामभक्त व महाआरती परिवार नांदेडतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या भव्य दिव्य मंदिराचे उद्घाटन व श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटे या मुहूर्तावर साजरी करण्यात आली. आपल्या राष्ट्राच्या दृष्टीने ही अभिमानास्पद, पवित्र व अनमोल घटना आहे. आपल्या राष्ट्राची अखंडता प्रस्थापित करणाऱ्या राष्ट्रपुरुष श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा केवळ भारतातच नव्हे, तर जिथे जिथे भारतीय संस्कृती पोहोचली तेथील लोकांसाठी एक अद्भुत क्षण आहे. शेकडो वर्षांच्या संघर्षातून व अनेकांच्या बलिदानातून हे राष्ट्रीय प्रतीक आज मानाने पुन्हा उभे राहिले आहे. या ऐतिहासिक मंगल घटनेचे स्वागत करण्यासाठी नांदेड येथे हजारोच्या संख्येने महावीर चौक हनुमान मंदिर रामभक्तांनी रामाचा जयघोष करत, रामगीतावर व ढोल ताशाच्या तालावर नृत्य करत राम भक्तीत तल्लीन झाले. या कार्यक्रमाचे आयोजन नांदेड येथील रामभक्त व महाआरती परिवार नांदेड यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला.
लगा दे। सियावर रामचंद्र की, सुत हनुमान की।
काय झालं नाही, काय झालं नाही, झालं का? तयार झालं का? काय म्हणतात? शिरा. शिरा तयार झाला की नाही? शिरा तयार झाला की नाही? आपण सगळे बोलतो. मग महाराज येतात, पूजा करतात, त्या शिऱ्यातला एक भाग भगवंताला अर्पण करतात. मग आपण काय म्हणतो? वाटप कशाचं करा म्हणतो? शिऱ्याचं वाटप करा म्हणतो का? काय म्हणतो? बोला जोरात. प्रसाद. म्हणजे शिऱ्याचा प्रसाद केव्हा झाला? त्या शिऱ्यामधला एक छोटासा भाग आपण जेव्हा भगवंताला अर्पण करतो, तो प्रसाद होतो. तसाच माझ्या कमाईतला जे भाग शास्त्रानं सांगितला आहे, तो जर मी धर्माला अर्पण केला, तर माझं जीवन, माझं आर्थिक जीवन, माझं भौतिक जीवन हे सुखमय होणार, प्रसादमय होणार. म्हणून माझ्यासाठी तरी का होईना, स्वतःसाठी का होईना, हे धर्माचं सांगितलेलं तत्व आपण पाळायची वेळ आलेली आहे. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.